एका नव्याने जन्माला आलेल्या लढकीला एक लाडकी योजने अंतर्गत लाभ देत असताना माझ्या राज्यातील माता बघितला आज या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजने अंतर्गत लाभ मिळत असण्याचा एक आनंद आहे या व्यतिरिक्त मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना एक अतिशय महत्वाकांक्षी आणि त्याचबरोबर घरातल्या महिलांसाठी निश्चितपणाने एका कुटुंबासाठी उपयुक्त असणारी अशी योजना ही सुद्धा यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये घोषित करण्यात आली त्याचाही लाभ हा निश्चितपणाने अधिकाधिक अडिग महिलांना साधारणपणे बावन्न लाख पेक्षा अधिक कुटुंबांना हा त्याचा लाभ होणार आहे युवकांसाठी सुद्धा प्रशिक्षणा त्यांना चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून एक अतिशय उत्कृष्ट अशी योजना ही महाराष्ट्र शासन आणत आहे त्यामुळे एकंदरीत पाहता महिलांना युवकांना जास्तीत जास्त प्राधान्य देणार हे अर्थसंकल्प आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना आणि सर्वात ऐतिहासिक आणि मोठा आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना आनंद देणारा म्हणजे वीज बिल माफ करण्याचा निर्णय हा जो शासनाने घेतलेला आहे आणि आपली सगळ्यांचीच गेल्या अनेक वर्षांपासूनची श्रद्धा असणारी वारी या वारकरी बंधू भगिनींसाठी सुद्धा दिंडीसाठी दर दिंडी वीस हजार मानधन निधी असेल त्याचबरोबर युनेस्को मध्ये वर्ल्ड हेरिटेज त्याला दर्जा घेण्याच्या दृष्टिकोनातून प्रस्ताव हा शासनाच्या वतीने पाठवण्यात येत आहे त्याच्यामुळे साधारणपणे प्रत्येक घटकाला एकत्रितपणाने घेऊन पुढं नेणारा आणि आपल्या राज्याला पुढं नेणारा हा अर्थसंकल्प आहे त्यामुळे माझी खात्री आहे या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून वेगवेगळ्या घटकापर्यंत महायुक्तीचे सरकार हे निश्चितपणाने पोहोचले एखादी योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला ती निवडणूक किंवा राजकारणाच्या तसं पाहायला गेलं तर पलीकडची असते लेख लाडकी योजना ज्यावेळेला राज्य शासनाने महायुक्तीच्या सरकारने आणली त्यावेळेला कुठल्याही निवडणुकीची पार्श्वभूमी किंवा कुठलाही निकाल या सगळ्या गोष्टी न विचार करता ते आणले आज साधारणपणे जर आपण बघितलं तर हे विस्तारित अर्थसंकल्प आहे त्याची मार्च महिन्यामध्ये झालेल्या अधिवेशनामध्ये अं आपल्याला अर्थसंकल्प घोषित करण्यात आलं त्याचा हा पुढचा आणि अतिशय महत्वाचा टप्पा आहे मला एका गोष्टीचा निश्चितपणाने आनंद आहे की एका बाजूला आ, काही आरक्षण महिलांना देण्याचा निर्णय हा त्या ठिकाणी केंद्र शासनाने आणि सर्वोच्च सभागृहामध्ये झाला आणि आज आपल्या या सभागृहामध्ये मा अर्थसंकल्प मांडत असताना महिलांसाठी खऱ्या अर्थानं गरजू महिलांसाठी उपयुक्त अशी योजना आणल्याचा एक आनंद आणि समाधान मला निश्चित पण